श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त नाव घेऊन पाणी प्या, लांब गेलेला तुमच्याकडे पळत पळत येईल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा किंवा वशीकरणाचा म्हणा, खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. अनेक वेळा काय होतं की जीवनामध्ये गैरसमज होतात आणि त्या गैरसमजामध्ये आपली जी नाते असतात ती नाती अगदी तुटली जातात. कुणाची ना कुणाची तरी मन दुखली जातात आणि ती मन दुखल्यामुळे अनेक व्यक्ती आपल्यापासून दुरावतात. आता दुरावल्यानंतर त्या व्यक्ती आपल्याला जेवढं पहिलं प्रेम करायचे, जेवढे आपल्याला आपुलकीने बोलायची, काळजीने बोलायची, फोन करायची, विचारपूस करायची, तीच लोक आता आपले अक्षरशः दुश्मन झालेले आहेत. ते आपले नावही घेत नाहीयेत, ते आपल्याला पुसत नाहीयेत, विचारत नाहीयेत. मग अशा व्यक्तींना जर आपल्या जवळ आणायचंय, जर लांब गेलेल्या व्यक्ती असतील, त्या व्यक्ती जर खरं मनापासून वाटतंय की आपल्या जवळ आल्या पाहिजेत, तर एक सुंदर असा एक उपाय सांगणार आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. हा उपाय करताच बघा लांब गेलेला व्यक्तीही तुमच्या जवळ येईल. फक्त प्रामाणिकपणे किंतु परंतु मनामध्ये न ठेवता तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. मी प्रामाणिकपणे सांगेन, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ पाहू नये, काहीही कमेंट करू नये, कारण त्याच्यामुळे काही एक फरक पडत नाहीये. ज्याचा विश्वास आहे तो करेल. कुणाला उपाय करण्यासाठी जबरदस्ती नाहीये किंवा कुणाला म्हटलं नाहीये की तू बाबा माझ्या व्हिडिओला लाईक कर किंवा माझे व्हिडिओ सतत पाहत बस, असंही नाहीये. मी सगळ्या व्हिडिओत सांगत असतो की तुम्हाला आवडला उपाय तरच करा, नाहीतर सोडून द्या. तर आता नवीन कुणी असेल तर त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ कमेंट म्हणून टाका. तर आता मी तुम्हाला सांगेन, जर तुमच्यापासून दुरावलेला एखादा व्यक्ती आहे, तुमचा जवळचा आहे, मग तो कुणीही असो, तुमची मावस बहीण असो, बहीण असो, ननंद असो, सासू असो किंवा तुमचा नवरा असो, तुमची पत्नी असो किंवा कोणतंही नातं तुमचं असू द्या, ते नातं जर प्रामाणिकपणे तुम्हाला वाटतंय तुमच्या जवळ यावं तर एक काम करायचंय, एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला लगातार 7 दिवस करायचा आहे. 7 दिवस लगातार करायचा आहे. फक्त पाणी पिताना हा उपाय करायचा आहे. आता पहिल्या दिवशी ते 7व्या दिवशीपर्यंत तुम्हाला एक काम करायचंय. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. काचेचा ग्लास घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं पाणी प्यायचंय तेवढंच पाणी प्या. ते पाणी अजिबात तुम्हाला शिल्लक ठेवायचं नाहीये, ते सर्व पाणी तुम्हाला प्यायचंय. मग त्याप्रमाणे तुम्ही पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्ही एकटक एक 2 मिनिटं तरी पहा. पाहिल्यानंतर तुमचा लांब गेलेला व्यक्ती आहे त्याचा चेहरा त्या पाण्यामध्ये पहा किंवा त्याचं नाव 7 वेळा तुम्ही आठवा. आठवल्यानंतर एक मंत्र तुम्हाला सांगतो, तो मंत्र तुम्हाला 7 वेळा बोलायचा आहे. ओम क्लीम वश, ओम क्लीम वश हा मंत्र आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो किंवा कमेंट बॉक्समध्ये टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. अशी प्रोसेस लगातार 7 दिवस 7 वेळा दिवसात तुम्हाला करायची. बघा, तुम्हाला निश्चितच फरक जाणवेल. तुमचा लांब गेलेला व्यक्ती अगदी तुमच्या जवळ येईल. त्या ग्लासातलं पाणी तुम्हाला सर्व पिऊन टाकायचंय आणि अशी प्रोसेस कंटिन्यू तुम्हाला 7 दिवस करायची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.